चला तर आज गावाकडच्या पद्धतीचं जेवण बनवणार आहे. ही शेपूची भाजी घेतली कापून, धुवून आणि कापून, एक गड्डी आहे. चला तयारी करू. तर इथं कढाई घेतली आणि कढईत एक चम्मच तेल टाकलं मी. छान हिरवी हिरवी गार ताजी भाजी आहे, खूप ताजी, खूप छान होती, नक्की बनवा. तर इथं तेल टाकलं आणि एक कांदा टाकला बारीक चिरून, छान परतून घ्या आणि एक टोमॅटो टाका, हा पण छान परतून घ्या, खूप छान भाजी लागते. आणि इथं शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि लसूण ही वाटून घेतलेली मिक्सरमध्ये, छान असं परतू परतू घ्यायचं आहे आणि स्वादानुसार मीठ पण टाका. आणि मग ही भाजी आपल्याला धुतलेली चिरून याच्यात टाकायची आहे, छान परतू परतू घ्यायची आहे अशी बघा, अशी खूप छान होती भाजी, टेस्टी, नक्की बनवा. खूप साहित्य नाही लागत, कमी सामानातच होतं साहित्यात. तर दोन तीन मिनटं मी झाकून ठेवली, वाफ दिली, पुन्हा झाकून काढलं. तर हे सगळं पाणी भाजीतलं आपल्याला सुकून घ्यायचं आहे, जास्त वेळ झाकून ठेवायची नाही, नाही तर भाजी गिचक होती. तर हे बघा मीडियम गॅसवरील होऊन द्या, खूप छान लागते भाजी. साधी सिंपल रेसिपी आहे, नक्की बनवा. तर भाजी होती आहे, एक साईडला मी बाजरीच्या भाकरी पण बनवणार आहे सोबत भाजीबरोबर, तो खूप छान लागते हिरव्या भाजीबरोबर अशी भाकरी हे. तर शेपूची भाजी बनवली आहे, त्याच्यासोबत बाजरीची भाकर बनवली. तर अशी तुम्ही बनवा बाजरीच्या भाकरी पण छान लागतात. गावाकडची पद्धत आहे, खूप बनवतात असे भाजी भाकरी साधे सिंपल, झटपट होणारी लवकर. तर हे बघा इथं बाजरीची भाकर बनवली छान. पावसाचं वातावरण आहे, पावसाळा चालू आहे, तर त्याच्यामुळे असे पदार्थ छान लागतात खायला. गरम गरम बाजरीची भाकर आणि भाजी. तर भाकर छान झाली, मस्त छान शेकवायची अशी, फुगल्या गेली बघा टम्मा. तर कोणत्याही हिरव्या भाजीबरोबर भाकरी खूप छान लागतात, चविष्ट लागते. तर तुम्ही पण बनवीत अशी भाकरी, शेपूची भाजी. तर हे बघा मस्त छान साधी सिंपल थाळी आहे, खूप छान लागते चवदार खायला. नक्की बनवा, नक्की ट्राय करा. बाय.